येत्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी चारशेहून अधिक जागांवर विजय मिळवेल, यातील तीनशे सत्तर जागांवर भाजपाचे उमेदवार विजयी होतील. हा फक्त विजयाचा आकडा नसून श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदानाला ही खरी श्रद्धांजली ठरेल, असं भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितलं. नवी दिल्लीत भारत मंडपम इथे झालेल्या पत्रकार परिषदेत तावडे यांनी भाजपाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना केलेल्या आवाहनाबाबत माहिती दिली. या निवडणुकीत विरोधी पक्ष भावनिक राजकारण करेल, पण सरकारनं विकास आणि गरीब कल्याणासाठी केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवायची आहेत असं आवाहन पंतप्रधानांनी केल्याचं तावडे यांनी सांगितलं. या विजयासाठी सर्व कार्यकर्त्यांना पुढील शंभर दिवस जोमानं काम करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं असून येत्या पंचवीस फेब्रुवारीपासून लाभार्थी संपर्क अभियान सुरू करायला सांगितलंय. या अभियानांतर्गत कार्यकर्त्यांना केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांशी संवाद साधून योजनांबाबत आणखी जनजागृती करायला तसंच भाजपाच्या प्रत्येक बूथवर जाऊन नवमतदारांना भ्रष्टाचार मुक्त सरकारच्या गेल्या दहा वर्षांच्या कामांबाबत माहिती देण्यास पंतप्रधानांनी सांगितलं आहे, अशी माहिती देखील तावडे यांनी यावेळी दिली.
विपक्ष इस चुनाव में तू तू मैं मैं की राजनीति ज्यादा करेगा, अनावश्यक भावनिक मुद्दाओं को ज्यादा उछालेगा, लेकिन हमको विकास के आधार पर हमने जो गरीब कल्याण का काम किया है, उस गरीब कल्याण के काम को लेकर ही आने वाले दिनों में हमारा कैंपेन होगा, हमारा मतदाता तक पहुंचने का एकमात्र टारगेट विकास के आधार पर, गरीब कल्याण के आधार पर, देश को दुनिया में गौरव के स्थान पर ले जाने के आधार पर हम जनता के पास जाए और आने वाले चुनाव में उनका आशीर्वाद प्राप्त करें। ये भी आग्रह से हम सबको संबोधित करते समय आदरणीय प्रधानमंत्री जी ने कहा।
गाव चलो अभियानांतर्गत भाजपा साडेसात लाखांहून जास्त गावांमध्ये पोहोचली असून साडेआठ लाख बूथपर्यंत पोहोचण्यात पक्षाला यश मिळालं आहे, असं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सांगितलं असल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं. आज अधिवेशनात विकसित भारत मोदी की गॅरंटी और फिर एक बार मोदी सरकार हा प्रस्ताव मांडण्यात येणार आहे, अशी माहिती देखील तावडे यांनी यावेळी दिली.